गोर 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 ती कशी बघ. हां हां. कशी गोर ती ग शारू? कशी गोर ती शारू? कशी गोर ती दाखव.
ओरडू नको तू.
कशी गोरायचं, कसं कसं गोरायचं, गोरायचं कसं?
तो कशी करते घाणेरड्या. फटके कोणाला खायचे?
गोर गोर.
झोप पटकन, झोप झोप.
गोरायचं कसं कर. गोरायचं कसं कर कर ना.
खाऊ का तिथे? झोप झोप पटकन, झोप झोप पटकन झोप. हे बघ, हे बघ काय आहे. फटके देऊ?
चल, मी जाते खाली. तुला नाही नेणार. मग गोर तिथं गोर गोर हां गोर कर कर.
शी.
ते नाही गोरायचं, ते नको शी. हां गोर इथं झोप.
थांब थांब थांब, उन्हात लगेच मी थांब. कोण कोण मार खाणार? कोण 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 कोण? हा हा. थांब थांब थांब. कोण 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 ग? कोण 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 फटके?
काय खाती? यम यम खा खा. कसं आहे? झोप झोप पटकन, झोप झोप. डोळे झाक, डोळे बंद कर, तोंड पण बंद कर. झोपली का? थांब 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 थांब. सरक ग, सरक तू, सरक सरक. झोप पटकन, झोप पटकन, झोप पटकन, पटकन झोप. कशी गोरती दाखव तू. गोरायचं कसं? तोडलं ना. थांब आता, थांब.
आता बघ, चोळून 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 कवनच तोडा.
तुझं नाव काय आहे ग? शार्वी.
शाशा काय म्हणते? शारवी म्हण,
काय आहे तुझं नाव? शार्वी. बाय बाय कर. बाय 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 म्हण. हे बाय बाय म्हण.
म्हण बाय बाय म्हण, बाय बाय
बाय बाय म्हण नीट, म्हण नीट.
Bye bye.
फ्लँकीस दे, नीट दे. Bye bye.